नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा twenty four by seven या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेमध्ये तुम्हाला आता जास्ती कागदपत्र लागणार नाही, केवळ चार कागदपत्रांची या ठिकाणी तुम्हाला गरज भासणार आहे. तर आता हेच कोणते चार कागदपत्र आहेत जे तुम्हाला मुख्यमंत्री ladki bahin yojana लागणार आहेत, याबाबत नवीन सुधारित जी आर प्रसिद्ध झालेला आहे. त्याबाबतच आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पीडीएफ देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर पीडीएफ पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचू शकता आणि इतरही नवीन अपडेटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. त्याच टेलिग्राम चॅनलवर इतरही रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. तुमची या ठिकाणी प्रतीक्षा जी आहे ती संपलेली आहे. तुम्ही तुमचा अर्ज जो आहे तो सेतू केंद्रावर किंवा अंगणवाडी सेविकांवर किंवा त्यांनी जे ॲप सुरू केलेलं आहे त्या ॲपद्वारे देखील सदर जो योजनेचा लाभ या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला प्रतिमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला नारी शक्ती दूत हे जे ॲप आहे ते मोबाईलवर डाउनलोड करायचं आहे आणि त्याद्वारे देखील तुम्ही हा योजनेचा फॉर्म या ठिकाणी येऊन भरू शकता. जर समजा मित्रांनो तुम्हाला सदर जे ॲप आहे ते चालवण्यास अडचण येत असेल, ॲप सुरू होत नसेल, काही अडचणी येत असतील तर शक्यतो तुम्ही रात्रीच्या वेळेस हा फॉर्म भरायला घ्या, म्हणजे तुमचं फॉर्म व्यवस्थितरित्या भरल्या जाईल. कदाचित आता बरेच जण जवळपास जेवढे काही महाराष्ट्रामध्ये लोक आहेत ते या ठिकाणी तुटून पडलेले असल्यामुळं हे ॲप स्लो चालते मित्रांनो, त्यावर सर्व्हर जो आहे तो या ठिकाणी डाऊन चालतो, त्यामुळं तुम्हाला फॉर्म भरायला अडचण येऊ शकते. जर तुम्हाला वाटत असेल की या ॲपवरून भरल्यानंतर आपल्या फॉर्ममध्ये एखादी चूक होईल, आपण चुकीचा फॉर्म भरलाय असं कोणाला जर शंका वाटत असेल तर त्यांनी सेतू केंद्रावर देखील जाऊन हा योजनेचा फॉर्म भरू शकता. त्या सेतू केंद्रवाल्यांना राज्य सरकारने प्रति फॉर्म मागे पात्र धारकांचा जो फॉर्म ते भरणार आहे त्यामागे त्यांना पन्नास रुपये प्रति फॉर्म मिळणार आहे. याच जी आर मध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. पहा, कालच्या व्हिडिओमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या योजनेबाबत सविस्तर माहिती देत होते, त्याबाबत आपण कालच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. तसेच या जी आर मध्ये देखील मी जसं म्हणत होतो की सेतू सुविधा केंद्र जे आहे धारक त्यांना पन्नास रुपये मिळणार असल्याबाबतचा उल्लेख या ठिकाणी या जी आर मध्ये देण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, सर्वात लास्टला प्रोत्साहन भत्ता म्हणून या ठिकाणी नोंद करून देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति पात्र लाभार्थी रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. तर आता बघूया मित्रांनो की महत्त्वाचे कुठले कुठले चार डॉक्युमेंट आहेत जे की तुम्हाला लागणार आहे, त्याबाबत माहिती पाहूया. कालच हा जी आर नव्यानं सुधारित करून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं जे डॉक्युमेंट लागणार आहे ते म्हणजे पहिलं आधार कार्ड. ज्याचं आधार कार्ड आहे तो व्यक्ती सोबत असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करणार आहात त्यावेळेस तुमचा ऑनलाईन वरचा फोटो लाईव्ह त्या ॲपद्वारे कॅप्चर केला जातो किंवा मित्रांनो तुम्ही अंगणवाडी सेविका यांच्याकडे गेलात किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये गेलात त्या ठिकाणी देखील तुमचा लाईव्ह फोटो जो आहे तो तुमचा घेतला जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुमचं पहिलं जे आहे ते आधार कार्ड असणं गरजेचं आहे, ज्यांच्या नावाने फॉर्म भरायचा आहे त्यांचं. त्यानंतर दुसरं जे आहे ते या ठिकाणी रहिवासी दाखला. तर डोमासाईल सर्टिफिकेट जे आहे, रहिवासी प्रमाणपत्र जे आहे, याबाबतची अट जी आहे ती या ठिकाणी त्यांनी काढून टाकण्यात आलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे आता चार पर्याय उरलेले आहेत, त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत तुम्हाला. जर या चार पर्यायापैकी कुठलंही एक डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. पंधरा वर्षापूर्वीचं महिलेचं जर रेशन कार्ड असेल तरी देखील चालणार आहे. रेशन कार्ड नसेल तर मतदार ओळखपत्र देखील चालतंय. तेही नसेल तर शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्माचा दाखला, यापैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर समजा मित्रांनो परराज्यातील जन्म झालेला असेल महिलेचा, तर ती महिला जर आता महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे, अशा पद्धतीची या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. तर आता रहिवासी प्रमाणपत्र नसेल तरीही देखील तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या चार कागदपत्रांपैकी कुठलंही एक कागदपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर महत्त्वाचा डॉक्युमेंट होता तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला, त्याची देखील अट त्यांनी आता शिथिल केलेली आहे. जर तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड धारक जे आहे ते तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणून दाखला म्हणून देखील चालणार आहे, त्याला देखील आता मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे आता इतके दिवस बरेच जण म्हणत होते की उत्पन्नाचं प्रमाणपत्र नाही, आम्ही कसा फॉर्म भरणार, आमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायला लागणार आहे. तर मित्रांनो आता तशातली काही गोष्ट राहिली नाही. उत्पन्नाचं प्रमाणपत्राच्या ऐवजी त्यालाच समान दर्जाचं पिवळे व रेशन कार्ड देखील या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढावं लागेल, पण जर हे असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. तर मित्रांनो आता हे झाले तीन ऑप्शन, पहिलं आधार कार्ड, दुसरं रहिवासी दाखल्याबाबतचे चार ऑप्शन, तिसरं तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आणि चौथं आता राहिलेलं आहे ते म्हणजे हमीपत्र. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्यास जासाल त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीचं हे हमीपत्र त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी फक्त अर्जदाराची स्वाक्षरी या ठिकाणी करायची आहे, सही करून याची प्रिंट काढायची आहे आणि जे ज्यावेळेस तुम्ही ॲपद्वारे फॉर्म भरणार त्यावेळेस तुम्हाला याची गरज या ठिकाणी भासणार आहे. जर तुम्हाला हमीपत्र पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हमीपत्र देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हमीपत्र डाउनलोड करून प्रिंट काढून घेऊ शकता आणि अर्जदाराची स्वाक्षरी घेऊन अपलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे चार डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी फक्त लागणार आहेत, याची पूर्तता करा आणि सदर योजनेचा लाभ घ्या. तर मित्रांनो, या योजनेची शेवटची तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, या तारखेपर्यंत तुम्ही हा अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.